जर हनुमंताला विघ्न केलेस, मारलंस किंवा सूर्य उगवेपर्यंत जर नाही येऊ दिलंस, अर्ध राज्य तुला आहे. ऐका बाबानो, लक्षात ठेवायचे. काय कोणी म्हणते अरे काय काळ नेहमी इच्छा काय? अरे काळ नेहमी सारखा विचार तुमचा आहे का? फक्त बघा आणि शोधा. काळ नेहमी राक्षस आहे, राक्षस म्हणू नका. त्याच्यापेक्षा आपण राक्षस आहेत का मानव आहे आपला अंतर शोधून पहा. काळनेमीने काय विचार केले हे जर कपट केला आपण, मोठ्या मोठ्याची काटळ लागलेली आहे. कारण मोठ्या मोठ्या कपटाने सपाट झाले, बडे बडे त्याला कथा सांगून दिलेली आहे. माझं कसं होईल म्हणू लागलेलं आहे, माझं काय होणार, याच्यासाठी कपट करणं चांगलं नाही. पण राजा रावणापुढे जर आपण नाही म्हणावा तर हा राजा रावण माझा घात केल्याशिवाय राहणार नाही. आणि राजा रावणाच्या हाताने जर मी मरण घेऊ पावलो तर मला नरकवास भोगावा लागेल. याच्यासाठी संतांच्या हाताने जर मेलो तर माझा उद्धार होईल. कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. जी इच्छा आहे सात जन्माची इच्छा असेल ती माझं कृत्य होणार आहे. म्हणून हनुमानराव काळनेमीनं होकार पत्करला आणि उड्डाण घेऊन झाड झुड हे लावायला सुरुवात केली. बोला
आपण घेऊन अग्निवस्त्र तापस क्षेत्र दिशे गेले उदर कपाटी.
हरी. कारण आहे वेश धरला. लक्षात ठेवा, जर जर आपण संसारिक आहोत, संसारामध्ये आलो तर आपला संसार जर नेटका झाला तर संसारिक म्हणायचंय. आणि जर आपला संसार सगळा लबाडीत असेल, जर फाटका असेल, त्याला संसार म्हणायचा नाही. म्हणून काळनेमीने साध्य केलेली गोष्ट आहे. साध्य झाला संसार आपला तर पाहूच, कारण राजा रावणाची आज्ञा आहे, जमलं तर पाहूच आणि नाही जमलं तर मरण तर आहे, हे निश्चितच आहे. म्हणून तो काळ नेहमी आपले गोसायाचं रूप धारण, या गोसायाचं नाही, गोसायाचं रूप धारण केलेलं आहे. याच्यापेक्षा लई तर गोसाई ते गोसायाचं रूप धारण केलं, पोट कपाटाला घातलं, गळ्यात माळा घातल्या आणि अग्निहोत्र समोर घेऊन काय म्हणू लागला?
माथा जटाचा संभार
ए हे वा
परिधान त्याशी वल्कलांबर वक्त्री वाढले चतुर्फाडे अति विचित्र भासती.
बर, कारण आहे तो आची मित्र भासू लागलेला आहे. भासू लाग कारण का भासणार नाही? कारण तो राक्षसच होता. तो कपड्यानं महाराज होत नाही, नक्कीच्या धोत्रानं महाराज होत नाही, संत होत नाही. नवती ते संत, करिता कीर्तन न होती ते संत, वाचिता पुराण न होती संत. अरे पुराण वाचलं म्हणजे संत, किंवा सांगितलं म्हणजे संत, किंवा कीर्तन केलं म्हणजे संत नाही रे बाबा. त्याच्यावर जाऊ नका. एकच आहे जो निराश आहे तो संत आहे. ज्याची आशा संपलेली आहे, ज्याचा लोभ संपलेला आहे तो संत. तेची संत, तेची संत ज्याचा हे तैथले नेनती काही टाना टोना नाम स्मरणा वाचून असा जर असेल तो संत आहे. पण काय नेमका तसा नव्हता बोला.
का खबर हाते
हरी वा
लिंग बुडाले केशात वानप्रस्थ रूप तेथे जप करीत एकाग्र.
बरोबर. हरी, कारण तो जप करू लागलेला आहे, जप करू लागलेला आहे. जप खरा आहे का? जप करू लागला खरा आहे का? हातात माळ घेतलेली कशाची होती काय माहिती, कशाची होती? जप रामाचा करू लागला का? नाही बाबा, लक्षात ठेवा. ऐसे कैसे झाले साधू? आ कारण असले साधू नाही बाबा. साधू कोणाला म्हणावं लागणार आहे? तो वरपन्न साधू आहे आणि अंतर्क्ष बघू लागलेला आहे. कधी येईल कोण, कधी येईल वाट बघू लागलेले आहे. तीन सांजा झाल्या, तीन सांजा झाल्या आणि वाट बघू लागलेल्या आहे. तिन्ही सांजाच्या वेळेस काय
हाती घेऊन जपमाळी बुबुळे गेली भवयातारी जैसी खेचरी मुद्रा लाविली तैसी शैली
बर हरी दिसत आहे.
दिसत आहे.
कारण शैली दिसू लागलेली आहे बरं का. कशी दिसू लागलेली? दिसू लागलेली आहे ती आहे. कारण अंतरातून कसा हे माहिती नाही, पण वरून मात्र तो साधू दिसू लागलेला आहे. कारण अंगावर भगवे आगली होत्र पुढे आहे, ज्याच्या सगळ्या अंगाने वाढलेल्या आहेत, नका बोट वाढलेल्या आहेत आणि हातामध्ये जपमाळ आहे आणि अग्निहोत्र, डोळे झाकून करू लागलं का?
घालून अवद्रासन
नाही. वा वा.
करणी एकाग्र मने
हरी धरून आल्या
वक्रवत धरुणी ध्यान पाही आगमन कपीचे.
कारण कपीचं आगमन पाहू लागलं. मी काय म्हणलं, हा तो माळ जपना गेला, आगमन पाहू लागलेला आहे. निगडावरी हात ठेवणी वाट मी पाहे, कारण त्याची वाट पाहू लागलो.
वाट आहे.
कुणाची? संताची. लक्षात ठेवायचा, कारण वाट कुणाची पाहू लागला? एक साध्य होईल ना. अरे जन्माली याचे आणि आजी फळ झाले साचे. अरे जन्माला आले तर फळ आज होणार आहे. कोण विचार करू लागलं?
धन्य राक्षसाची ख्याती,
काय नेहमी राक्षस विचार करू लागला. माय बाप हो, रात्र दिवस आपण पोती सांगून
धन्य राक्षस, धन्य राक्षसाची ख्याती,
धन्य
राक्षसांची ख्याती,
धन्य राक्षसांची काठी.
रणी पडता सायुज्य मुक्ती.
वा वा, महाराज सांगतात राक्षस आहे बाबा, राक्षस. पण विचार करायला विचार करून गेले ना, उदार झाले ना. अरे आपण अजून विचार केला नाही की आपलं मरण कधी आणि आपलं मरण कसं व्हायचं व्हायला पाहिजे, आणि आपण जर आपला उदार व्हावं की आपण नरकाला जावं ह्याचा विचार कधी केला का कोणा? अजिबात नाही. फक्त शक्तीला का हो शक्तीला जायचे का हो जायचे, घ्यायचं का शिल्प हो घेतले का पैसे निघायचं. अरे वा, झाली आमची शक्ती. याच्यासाठी जन्म नाही, जन्म एक वेळ आहे. सर्व जन्माच्या शेवटी हा मनुष्य देह पावे पाठी, या परी उत्तम कीर्ती म्या रचिली नाही. याच्यासारखी मूर्त मी दुसरी रचना केलेली नाही. म्हणून मनुष्य दिले या जन्मामध्ये मोक्ष जोडायचा का नरक जोडायचा ह्या जन्मात कळते, बाकीच्या जन्मामध्ये नाही. मग काय नाही काय करू लागला?
उदकावादी
हरी हरी
जैसा को जलवासी पुण्यश्लोक
पुण्यश्लोक.
ऐसा देखा दिसे
कारण सांगू लागले बाबा, जसं गंगेच्या काठाला बगळा बसावा, बगळा एकाग्र मनानं बसतो बरं का. बगळा कशासाठी बसतो सगळ्यात माहिती, बगळा कशासाठी बसतो सगळ्याला माहिती आहे. तसा हा बसलेला होता. कोण हा म्हणजे काळनेमी बसलेला होता. कशासाठी? हनुमंताला मारण्यासाठी. कशासाठी बसला होता? मारण्यासाठी, जगण्यासाठी नाही किंवा जगविण्यासाठी नाही, मारण्यासाठी. आणि टक लावून बघू लागलेला आहे. अर्धचंद्र लागले आहे म्हणजे अर्धे डोळे उघडे होते आणि कधी येते वाट पाहू लागलेला आहे. काय म्हणतो पुढे?
मत्स्य आलिया दृष्टी तारी
हरी
गटका मोने सगळा गिळी ते राक्षस कपट मेळी कपी
वा,
शिली पातसे.
कारण आहे बाबा, कपी आगमन शैली पाहू लागलेला आहे, गाणीनी पाहू लागलेला आहे. मारायचं होईल तोपर्यंत मारायचं नाही, मात्र आपल्याला मारायचंय, उद्धार करून घ्यायचा आहे. संत कसे असतात? संत हे मायबाप आहेत. संत हे मायबाप आहेत. संतांच्या संगतीमध्ये राहिलं की उद्धार होतो. संतांच्या संगती मनोमार्गगती अकरा श्रीपती येणे पंथे, येणे पंथे म्हणजे त्याच्या संगतीमध्ये उद्धार. माई सारखं करतो, माई सारखं एवढी माया करतो, एवढी माय करणार नाही कोणी, बाप करणार नाही, एवढे उपकार संत करतात बाबा, लक्षात ठेवा. एवढी माया. लेकरू रडू रडू लागलं तर माय त्याला समजावते, ठीक आहे, माय समजावते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
मला जाते घेऊन येते.
अशी माय समजिती आणि ती माय जशी लेकराला समजिती आहे, असे संत भक्ताला समजितात. माय बाप हो, लक्षात ठेवा. बोला
तव दक्षिण दिशेच्या भागी जैशी मुसळतील आगी
हरी वा.
ती नक्षत्राचा पुण्य स्वर्गी दिशे वेगी धावत.
कारण वाट पाहू लागल्यावर जी मनामध्ये इच्छा असते आपली ना, ही इच्छा भगवंत पुरी करतो, आज ना उद्या, लक्षात ठेवा. चांगली असो वा वांगली असो, पण भगवंत पुरी करतो. आता काय नाही, मी इच्छेसाठी बसलेला आहे हनुमंत कधी येईल आणि माझं कार्य कधी सफल होईल, ठीक नाही. प्रत्येकाचं माझा संसार कधी सुखाचा होईल, प्रत्येकाची इच्छा आहे. महिला असो पुरुष असो, सगळ्याची इच्छा आहे की माझा संसार सुखाचा असावा आणि आम्ही सुखाचे असावे. पण माऊली सांगितलेलं आहे, संसार सुखाचा कशाला होईल? तर संतांच्या पायाला लागल्याशिवाय नाही किंवा देवाच्या दरवाजामध्ये गेल्याशिवाय संसार सुखाचा होत नाही. आणि त्याच्यापाशी गेलं की मग माझं तोच म्हणतो अवघाची
संसार
सुखाचा, आ अवघाची संसार सुखाचा होईल आनंद भरीन तिन्ही लोकांमध्ये. हे वाट बघू लागला काल इतक्या हनुमंताचा उदाहरण बुई
धाव सूर्य उदयाला
हे हे वा
आ तैसा येतसे दादुला ना तरी शशपना होणे निकळा
तुला निष्ठा वा.
म्हणे निघाला चरावया.
कारण बाबा लक्षात ठेवा बरं का, सूर्य बाल सूर्य उठलेला आहे, बाल सूर्य. बरं माथ्याचा सूर्य इथं उद्गात आले नाही. बाल सूर्य म्हणजे सूर्य निघाल्याबरोबर जसा दिसतो असे हनुमंत दिसू लागलेला आहे. लाल बंबाळ रूप हनुमंत दिसू लागलेला आहे. तैसा येतसे दादला, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला म्हणजे तो दादला आणि तो येऊ लागलेला आहे. हे पाहिला काळनेमीनं काय म्हणून
ऐसे उड्डाण कपिनाथा, आले पर्वताचे माथा. देखता कांता राक्षस चित्ता, तीर सर्वथा दरवे.
हनुमंत आले. हनुमंताची वाट पाहू लागला. काय नेहमी हे खरं तितकं खरंय, हनुमंताची वाट पाहू लागला. पण हनुमंत आल्याच्या नंतर मात्र चल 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 कापू लागला. आता काय होतंय, आता आपण आपण खातो की ते खातंय? कारण हनुमंताचा जरा त्यालाही माहिती होता की आता हे आपल्याला आटोपत नाही, आता आपलं मरण आलं म्हणून चाचरू लागलेलं आहे. हनुमंत उड्डाण आलेलं आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. असं हनुमंताचं उड्डाण येऊ लागलेलं आहे. इतका शब्द काय नेहमी ऐकलं काय म्हणतो
डोळा पडली झापडी, हाता वळली वेंगडी, पडली मनाची मूर्तोनी, नाविक भवानी त्याशी आली.
हरी वारे वा त्याशी आली. कारण हनुमंत दिसल्याबरोबर बर का सळसळ सुटली आली आहे, पण भवंडी आलेली आहे, भवंडी चक्कर आली आली आहे. नुसतं रूप पाहिल्याबरोबर रूप तेरा, नुसतं रूप पाहिल्याबरोबर चक्कर आली आहे. अजून तर काहीच केलं नाही, नुसती धास्तीच खाली आली आहे. इतक्यात काय म्हणतो
मग सावध होऊन पाही, विचारोने आपुले देही. मन माझ झाले आई, आठवण नाही कार्याची.
झाले काही. कारण काय नेमीला भवंडी आलेली, काय नेमीला चक्कर आली आली आहे. चक्कर येऊन थोडासा खाली पडल्यासारखं होऊ लागला, पण लागलीच सावध झाला. विचार करता पुरुषांनो, विचार करा आपला आपला. संसारामध्ये जरी आपण येडे झालो असलो तरी सावध व्हा, ताबडतोब सावध व्हा. काळनेमीला चक्कर आली पण ताबडतोब सावध झाला. अरे वा, आलो कशासाठी, कशासाठी आलो इथं, जन्म कायसाठी घेतलेला आहे? अरे माईच्या पोटामध्ये सात महिन्याचा असताना नवस केलेला आहे. केला मी नवस, आठवीन तुझे पाय, तुझा पाय रात्रंदिवस आखी तुझी चिंता करील. आणि आज मी काय करायला लागलो, निखळ संसार करायला लागलोय, पण तसा काळनेमी नाही. काळनेमी सावध झाला आणि हनुमंताकडे पाहू लागला.
सकळ जन्माचे निज सार मज जोडू आले साचार आणि मी दूषित पामर स्वहित विचार नाठवे.
ऐका, आणि काळनेमी आहे बाबा, काळनेमी राक्षसाचे विचार आहे. आणि तुम्ही माणसं बसलात, माणसं मांसाहारी करणारा काळनेमी, दारू पिणारा काळनेमी विचार काय करतो जरा ऐका. हनुमंत आल्यावर त्याला चक्कर आलेली आहे आणि ती चक्कर त्यानं सावरली आणि म्हणतो सकळ जन्माचे सार आज जोडो आले साचार. अरे इथून मागे किती जन्म घेते, एक एक येऊनी लक्ष चौऱ्याऐंशी फेरा लागे वारा या मनुष्य देहाचा. अरे एवढ्या येऊनी झाल्यावर मग हा वारा लागतो आणि ह्या जन्मामध्ये जर मोक्ष मिळवायचा नसेल तर पुन्हा अजून जन्माला त्याच जावं लागणार आहे. म्हणून आज सावध झालं पाहिजे. बोला
म्या स्वामी कार्य साधावे येथे की मुक्त भावे
कधी हसते
कटिहात ते विसरावे निज कार्यात मूर्छित ते पादिल आसे.
कारण आहे ना, अरे ही वेळ पुन्हा पुन्हा नाही, पुन्हा पुन्हा हा मनुष्य जन्म पुन्हा नाही. एक वेळ आहे मनुष्य जन्म अनमोल रे, मट्टी में ना रोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अरे जन्म आता मिळाला, हा पुन्हा नाही जन्म. तुका म्हणे माझी भात जन्म नाही रे, और पुन्हा जन्म नाही. विचार करा, सावध व्हा, आपला मोक्ष मिळवा. बोला
ऐसे विचारोनी मने स्वस्थ बैसलासनी कपिने देखिला दोरोनी मग धावोने तेथे आला.
कारण आहे हो, मला पाहिल्यावर आलेला आहे, धावून आलेला आहे ना. मग धावतो या आधीच येणार होता ना.
कारण त्याचं कार्यच होतं धावून यायचंय, लवकर जायचं त्याचं कार्यच होतं. पण हा वाटेमध्ये बसलेला आहे, हो धावत आलेला आहे. लक्षात ठेवा जा, धावत आलेला आहे. पण काय करायचंय, एरीकडे दोन भाऊ दुःखामध्ये आहेत, जरा लक्षात घ्या, हसायच्या लोकांच्या नाही. दोन राम लक्ष्मण, लक्ष्मण आज आज मूर्छानंद पडलेला आहे आणि राम मात्र त्याचं डोकं मांडीवर घेऊन तो रुदन करायला लागलेला तो राम आहे. आणि दोन आहेत राजहंस पाखरं आहे दोन, आणि ते आज महाराज ते आज पछाडे, दो हंसों का जोडा, अरे पछाडला रे, आणि तो त्याच्यासाठी मी आले आलो.
दुरोणी देखिला तपस हर्षित कपीचे मानस, भरला सर्वांगी उल्हास, ऋषी मनास तिथे आला.
हरी कारण आहे बाबा धन्य आज दिन संत दर्शनाचा, कारण ज्या दिवशी संतांचं दर्शन झालं तो दिवस धन्य, किंवा तो काळ क्षण तो धन्य मानायचा बाबा, लक्षात ठेवतात. कारण हनुमंत औषधी आणायला जाऊ लागले हे खरं आहे, पण हनुमंताला वाटलं अशाही वनामध्ये अशाही घोर अरण्यामध्ये जर मला संत दर्शन होत असेल तर आम्ही दैवाचे दैवाचे आणि दास पंढरी रायाचे, म्हणून हनुमंतानं उड्डाण खाली घेतलं आणि काळनेमी साधूकड धावत.
हनुमान श्रीराम किंकर, राम रूप चराचर, तेथे
रे
दैवदासाचार,
वा
प्रेमा थोर श्रीरामे.
गोरखनाथाला का म्हणा रोडला गोरखनाथ, कारण सांगतात परे बाबा हनुमंत आल्याबरोबर का नेहमी नाही हो, शांत झालेला आहे. शांत काय नेहमी शांत झालेले, का शांत झालेला आहे? कारण संगतच ती आहे, संताची संगतच आहे. संत आल्याबरोबर शांत झालेला आहे. का? उद्धार करून घ्यायचा आहे, नसेल तर मारायचंय, पण आधी उद्धारच करून घ्यायचा आहे. हनुमंत धावत आले, दर्शन घेऊ लागले.
ज्यासी जैसे अंतर्वृत्ती, ते जगाते तैसे दिखती, तैसे विषयाचे उपपती, श्लोक संपती परिसावी.
हरी हरी. कारण महाराज सांगतात हनुमंताला तो राक्षस दिसला का? नाही. हनुमंताला तो संत दिसलेला आहे, संत. कारण हनुमंताची दृष्टी संत होती. कारण हनुमंत सर्व अंगामध्ये संत झालेले होते, म्हणून त्याला तो मोरचा राक्षस न दिसता त्याला तो संत दिसला. आणि संत म्हणून दर्शनाला आलेला मायबापा हो, लक्षात ठेवून आपले डोळे जरा नीट करा. डोळे, ज्ञान इंद्रिय पहिलं डोळे आपले खूप खराब आहेत. कोणाचं चांगलं देखवना, कोणी चांगलं आलेला दिसेना, कोणाला चांगलं आ अजिबात डोळे खराब. म्हणून अगोदर डोळे इंद्रिये आपले संत रूपी जडवा, तसे हनुमंताचे होते. बोला
सजनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप सोय आपण, जग देखणे ब्रह्मपूर्ण, कपट चिन्ह तोडे.
हरी. वा वा वा. संत कशाला म्हणावं? त्यांना बाबा म्हणतात बा, संत कशाला म्हणावा? संत जो दिशे ते भगवंत, जे जे दिशे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्ती योग निश्चित जाण माझा किंवा जाण पार्था, हे भक्तीचा योग आहे की जे दिसा हे ईश्वरचे माझे घर.